सवार कर्या बादे वेळ आयेनी करतानी के छ, बादे वेळ मळच काई? कल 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 क्या करे, कल काल के हाथ, कल करे सो आज को, करे सो अब कबीरा।
आज ए आज करे सो अब रे, आज करे सो अब कबीरा। ए आज करे सो अब रे।
हो, हो, हो। कल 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 क्या करे, कल काल के हाथ।
वाह। अरे भाई।
कल करे सो आज कल, आज करे सो अब कबीरा, आज करे सो
वाह, वाह, वाह। अब रे।
करतानी सज्जनो, हा। अब करा। हा। हाई जीवन मिळालं छे। काय का जाती साती माटी खवा, हमार जुने भजन्याचा आता। जाते करता बंदा प्राण देणू, आप आपणो धर्म बचाते रेणू, धर्मेरी हानी न वेणू र सेवा भाया। ईश्वर सिंग बापूर जुने भजन छ। करतानी केती मत चमको सज्जनो, पण कमीत कमी पापेती चमका आणि कमीत कमी बापेती चमका। केती चमकीन लोक। हा, पापेती चमक रे कोनी, बापेती चमक रे कोनी, प्रभुरो भजन करते रेणू। कारण डरते रहना, ये जिंदगी बेकार न होना, बेकार न
होना।
सीताराम सीताराम नाम लेणू रा, जसो रखाडिये, जसो रखाडिये सेवा भाया वसो रेणू रा।
आहा।
सीताराम सीताराम नाम लेणू रा, जसो रखाडिये,
जसो रखाडिये सेवा भाया वसो रेणू रा।
सीताराम सीताराम नाम लेणू रा, जसो रखाडिये,
जसो रखाडिये मोतीवाळो वसो रेणू रा।
आहो। सीताराम सीताराम नाम लेणू र, जसो रखाडिये सेवा भाया वसो रेणू। कारण कसो रेणू आपणे हातेम छे, वोरे हाते। उसमें दिल के में आया तो डाकू को वाल्मीकि बना देता है।
वाह।
उसके दिल में आया तो डाकू को वाल्मीकि बना देता है, न तो विश्वामित्र जैसे को मेनका के पीछे लगा देता है।
वाह।
हाँ, उन काई गाडी धासच घास टॉप गिरे चलावाचा आणि कराई असो खटाव जावाच, फट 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 गेर बदला सेकंड प्लान छोडू लागत। हा, हानू मत समजो आपण गाडी टॉप चालू करा, सेकंड प्लान छोड दी सेवा भाया। हा, हसे सरू कोनी केरो हम। का करताणी ओरो नाम लेतो जाणो। का ओरे नामेम सार छ करताणी सप्तारो सारज रच। भजन कीर्तन वेणू, ज्ञानेर आदान प्रदान वेणू करताणी की सीताराम सीताराम नाम लेणू
रे, जसो रखाडिये, जसो रखाडिये सेवा भाया वसो रेणू रे।
सीताराम सीताराम
लेणू रे, जसो रखाडिये, जसो रखाडिये मोतीवाळो वसो
आहो, पण परमार्थ म्हणजे कसोच महाराज, देखा देख परमार्थ, देखा देख चीचा। तम कररे करन म कररो कोनी करणू, मन मारो कल्याण वीचाणू, येर सारू भजन करणू। वो कहो, निस्ता हसेप मत जा। भजन कीर्तन म्हणजे आपणो कल्याण वे सारू भजन करणू। आणि भजन कसोच म्हणजे देखा देख, देखा देख, येन संस्कृत श्लोक छ। हा, कारण की एक ब्राह्मण र आणि ग्रहण लागो, सूर्यग्रहण 4 वाजता छुटे आड र आणि लोटा लेन आंघोळी निकळो। अब आंघोळी निकळो, वो आंघोळी करेन काई गो, लार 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 वरे जो कोणी गोविंद महाराज, लार लार जो कोणी पुन्हा बळीराम महाराज, चार ठाणेर बापूराव महाराज, बामण देखली तो महाराज लोकूर काई भरोसो छे सध्या। म्हणजे सध्यार काळे <laughs> वात मग जनच कीधुन वाते वात दोई दिवडी पकडले। <laughs> म्हणजे वो बामण खेरतो मग कोनी को। पण मै <laughs> महाराज लोकूर काई भरोसो छे करन वो काई कीधो भाऊ, वो काई कीधो, अंगाडी वर पर दिटो, अंगाडी लोटा रेतुम बुर नाको न ऊपर पिंड कर नाको। अन चले गो आंघोळी। अब हाम गे बापूराव महाराज लार लार केला, बळीराम भेऊ, आजेर ग्रहण उलटोच काई को। शास्त्रीय नेमच अंगाडी आंघोळी अन पच वाळूकार पिंड करेरो, एन पार्थिव लिंग कच। अभी वात घणी उंडी छ। पार्थिव लिंग ओर पूजा विशेष रच। आणि पच काई केरे, आजेर उलटो ग्रहण, बापूराव महाराज को एक पिंड कर नाको, बळीराम महाराज उठो दुसर पिंड कर नाको, गोविंद महाराज तीसर लगेच, बाबू महाराज लगेच दुसर महाराज अन लगेच पच येनुन तो केरच काम छेचा। हा, केरच काम ये निकळी काई, फक्त येनुन फक्त केरो। वत एक नवीन महाराज निकळोच। <laughs> छिजापरो, तमने एक प्रश्न विचारू छु। ए छोरा, कितवीन छी तू? आंगेरो? सहावीन छी नी? हा। एके खोलीम 100 मिंडी कुंडे। एके खोलीम 100 मिंडी कुंडे। वरे माईर एक चलेगी, लार कतरी रेगी? कोनी नी? केनी पूछे तो, भेन तम को जाय दो। एके, <laughs> हा, हायनुच। एके खोलीम 100 मिंडी कुंड मेलते। वरे माईती एक चलेगी, लार कतरी रेगी है? भेन जा छी जाबर, तम को लार कतरी रेगी है? हा, उत्तर बराबर छ। कारण एक मिंडी निकळगी की दुसरी रेज नी। हाई आताच खेळ। हा, मिंडी दाखल खेळ छ आपलो। नवीन महाराज, नवीन देव निकळो की हूँ। हा, येन कच गतानुगतित लोकाः न लोक परमार्थिकाः, वालुका लिंग मात्रेण कथं मे ताम्रभाजम्। उ बामण पिंड करनाको, दुसर बी पिंड करे, बामण आंघोळी करन आय, होटो आय तो ओर पिंड गवसाईनी। शिवाजी ताराचंद राठोड, शिवनगर तांडा, इंदू सामती 21 रुपया।
विंदल राठोड, माजी सरपंच शिवनगर, इंदू सामती 50 रुपया। घणोच कसको वाटरोच मन। कोनी आवडी भली नोट होटो देर मजी आबंग। हम सादा बीडी पियन डबी लीधी ती, माटी खणी डबी चोर मेलोच। जसो एखांद बाई उसना लेकिन जन्म ठेप कर राखच नी। हमने लेर काम छ, छूटो छूटे नी। आवगी तो तमार नसीब। आणि कोई सरपंच के बी एखादी फंडे माहिती काढले। वसो वसो काही छे। चालो, काही करतो मग? गतानुगतित परमार्थ।
वा।
अरे, बामण आयन वर पिंड लाभेनी, ऊ के लागो महाराज, मा तू काई करो छु केला पिंड, का किदो, तू किदो करन। येनु विचार तू का किदो, महाराज किदो करन। अरे, ऊ के लागो, म का किदो, ई मालम छ काई? वाक्य ध्यान रखाडो, ध्यान लगान भजन सांभळो। कारण कथम म मारो लोटा धुंडे सारू पिंड कितो, तम काई धुंडे सारू किदे छो? जसो आत्मकल्याणे सारू भजन करेर छ, हा, कसे सारू भजन करेर छ? भजन टाइमपास कोनी करताणी के छ, असे प्रकारे रहो। ओ परमात्मान विनंती करे, काई भजन छ?
सीताराम, सीताराम नाम।
सीताराम, सीताराम नाम लेणु रा, जसो रखाडिये। सीताराम, सीताराम नाम लेणु रा, जसो रखाडिये।
जसो रखाडिये, सेवडी वाळो वासो रेणु रा।
ए मुखे नाही राम नाम, राम सेवा हाते मा। एकलो छेनी बंदा राम तारे साथे मा। विधिरो विधान हानी लाभ साळो रा, जसो रखाडिये।
सेवा भाया वसो रेणु रा।
ए सीताराम, सीताराम नाम लेणु रा, जसो रखाडिये।
जसो रखाडिये, मोती वाळो वासो रेणु रा।
सामका माता काई किदी? काई किदी महाराज? कती घर छोडन गी, चार धाम करेन गी बापू? कतीच कोनी गी। वरो काम आणि सेवा भायारो नाम। हा, वरो काम आणि सेवा भायारो नाम। हमारी उडरी काई काई सामका बापू, तमने काई कहूं, आवडी आवडी माळ घाल मेली छ, आवडी आवडी। आणि तुळशीन पाणी पण सदेती घालेनी हो। तुळशीन पाणी घालेनी कुकरच। रांडरुंडार मलाळे तीन लोटा पाणी फर। अन मारकन पंचांग देखे नाही महाराज, तुळशी सुकारीच। आप तुळशी सुकाव कोनी तो काई करे? हायनु गाळी। शिवाजी ताराचंद राठोड, शिवनगर तांडा, इंदू सामती 21 रुपया। हायनु। धन्यवाद, धन्यवाद सेवा भाई। रांडरुंडार मलाळे प तीन लोटा पाणी फरे। हा, अन कुकु, कुकु लगावस कु, हायनु वठाई, हायनु। सत्यानाश ये, हा, सत्यानाश ये, लार पकड लीधीस घरेरो। जाय दोम दोम करती जाय। दोम दोम। कीडा पडे, कीडा। के मग?
हमार प्रदीप राठोड यूट्यूब चॅनल वाळो, बापू TV YouTube channel Indu सामती सुद्धा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम हासे सारू कोनी केरो, कारण व्यवहार में भी परमार्थ हो। कतराक भजन करे, भजन कीर्तन करन जर लूटमार करत्या, म हमेशा केते रू छु, पिसा कतराई कमाणो, खोटो कोनी केरो, मन 5-10 हजार दररोज कमाई महाराज निंदाई। दररोज चार पाच, मार भेनो केला, एखादा न कार्यक्रम रहतो, म कला हमार घरे घणो हुशार छ। म नन्नी आई, म हानू, हानू, हानू कर कर ओळखला छु। येन पिसा लेसोय, मारेच कपाटे मार पिसा काढच, मारच नारळ काढच, मारच शाल, मार डिलेप ढाकच, नारळ कुकू लगान देत जन गचप सोचू म। हा वनी काही हसरोची सव लागरी छे नी। अन घरे अन मनख्या न कमाता कामी छे, कारण महाभारत श्लोक छ, घणे श्लोक कोते करून ग्याळो। जे मनख्या कने वातच, अर्थागमो नित्यम आरोगिता च प्रिय च भार्या प्रियवादिनी च वश्यस्य पुरतो अर्थकारी विद्या षड्जीवलोकस्य सुखानि राजन। महाभारतेम छ। हा, अर्थकारी विद्या, अर्थागमो नित्यम, दररोज 1 रुपया तरी कमाणो। हा, नित्यम आरोगिता, आरोग्य आचरण ये छे पर आप व्यायाम फ्यायाम काहीच करेनी। काही अंगाडी कुस्ती रमते ते, काही कबड्डी रमते ते, व्यायाम छे काही छे चा, योगा योगा काही छे चा, अर्थागमो नित्य आरोगिता च। हा, प्रिय च भार्या, प्रियवादिनी, भार्या प्रिय रेणू आणि प्रियवादिनी म्हणजे मिठो बोलेवाळ रेणू। हा, मिठो बोलेवाळ रेणू। न तर दात खान काही बोली मन लागत नाही भजन रो, ओवडी कती जान बेठो रेणू। पण घर नाळो दात खान येन कस शास्त्र कस म कोनी केरो, महाभारतेर श्लोक छ। का? कारण छो लोक मनख्यान बगर अग्निर बाळाचे रांगेर श्लोक छ। कुणसो श्लोक छ? कुग्रामवासम कुलहीन सेवा, कुभोजनम क्रोधमुखी च भार्या, विधवा च कन्या मूर्ख च पुत्रो, विनाग्निनां षट् प्रदहन्ति कायमाः। हा, क्रोधमुखी भार्या, जेर बापडी घरे माई, म्हणजे बीड जिल्हा सौ लागी जोडी जास्त रुच मग। जेर बापडी दात खान बोलती भारती आवगे पाणी मांगे। हा, दुचुनी, दुचू पाणी दुचू। कत वाट बांधन बेठो तो पाणी दे दे, पाणी पी दे, लोटा काई दे। हा, दुचुनी, छुनी दात दासी, चहा करू लागे ने दात खान न बोलणू, असो नेम छ। करताणी के साच आणि मवाळ, हमार माऊली केरतो जन। साच आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे। हा, शब्द शब्द बहु अंतर है, शब्द के हाथ न पाँव। एक शब्द करे औषधी, एक करे रे घाव कबीरा। वाह। एक करे रे घाव रे।
एक
करे घाव कबीरा।
एक करे घाव रे।
हो, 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 हो। मुखे माही राम नाम, राम सेवा हाते ये पर बोलरोच वेन। हा, शब्द शब्दानस, कारण शब्देती मनख्या जुटच अन शब्देती मनख्या तुटच। 2.5 वर्षेर एगो बाल बच्चा बोलेर शिक जावच, पण काई बोले सरू? आयुष्य काई बोलेच, कत बोलेच, खरो को? एखादी बाईर जर दुखरो हे, हा, वो दवाखाने मन बोलेन जायर नंतर वो पद्धत वत जायरो, बेसेरो, आवडा को बिस्किटे पुडा बारक्या ले जायरो, मोठो न ले जायरो। <laughs> आवडा को ले जायरो। मत बेसेरो, वन केरो बाई, काई वेगोच, ऊ कच किडनी खराब वेगी छ। वन केरो बाई, काई बी नी, एक एक किडनी बी मनख्या बचच, मरेश नी तू, सेवा भाया तोन थुकन फेक दे, तोन काई कमी छ, हा, कमी रमी पडे तो मार भुरिया दुचू, मती दो पण हायनु केरो। एक पद्धत रच होत। दुखे सुखे। वो बाईन धीर आय कोनी? मार सरीक आगड बंबूर तगड बंबूर गी दस दस लेगी कोनी, काई कोनी, काई वेगोच बाई, काई कोनी, किडनी चलेगी। तू बचेस नी है, बचेस नी। मरगी नी हाय खारो ना करन देख रे तो काय। हासे शब्द, शब्द। म्हणजे खरो को मनख्या बचिये का मरिये?
मरच।
हा, हासे सारू कोनी केरो, बोलेर शिका। हा, बोलेर शिका। कारण बोलेतीच मनख्या जुटच अन बोलेती तुटच। तम देखो, एखांदी बाईर घर जर जामळ लेन जाय रे न बाई वो, हा, ओर घर जायरो नी, तो जामळ मांगेन हायनो हांडी फांडी काई मत ले जाव। हायनो जायरो अन ओर छोरा जर भार रमरो ये नी, पोतो गीतो वठालेरो, कशी कान रे मार सरीको काळो माळो। <laughs> वठालेरो, आपणे पदरेती मुंडो लू नाकेरो, वरेच घरेर काजळ लेलेरो, आकीम घाल नाकेरो, पावडर लगा लेरो, भांग पाड नाकेरो, अन केच बाई, काई तोन पोतो होच है, चंडाणी कृष्णे सरीको छे। हा, लोकुन नवस करन येनी, पण या तार बोडीर चाल कोनी पवटी बाई। टीव्ही देखो करच, छोरा काई काल्यान तडके येरो। ओ कच बबी, मार मने माईर बात के, पण फसा नाके काई करू। <laughs> जामळ ले जायची। वन केणु या, म काई जामळ ले नाही चु काई, म हांडी कोण ले, हांडी पण दचू। <laughs> हासे सारू कोनी केरो म। <laughs> सीताराम भजन, भजन म्हणजे हीच भजन छ। म एकच वाक्य केदून सिचापर, life is a game, play it, life is a song. जीवन जगेर कला शिका। देवधर्म दिल्ली दूर है, दिल्ली बहुत दूर है, life is a game. ये चीज आपण कळच। जीवन कु आपणेन सुखी बनाता है। हासे सारू कोनी, कतरी तमने वात क्यू मारा बोलेर शिकगे। हा, कारण तम देखो, जर बोलेती मनक्या सकर खावच न बोलेती, सिटी मत मारो। कुण मारो सिटी? सेवा भायार भजन छ भाऊ। खरो को भाई हो, तमार भाई नाही छू। मार भेनोईन बाई जर रीस आवगी, अन मार भेनोई जर लकडी लेन आयो, त आंगेती काई करू? एकच वात शिका जावचो। बाई काई छी हासेरो। मते, मते, मत मारे, तमार दवाखानो घण मचे, सप्ताह चालरो छे, लोक काई के मत मार।
खरो को मार भेनोई मारे?
हा, हा।
पण मार भोजाई घणो समझा, मार भोजाई सब बेकार महाराज। वा। मार भिया काई मारे नायो। कुकर, मार, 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 तार बापेर रिश्तो मार। अन कर दच आणि बस सुरू। येती कत भजन याळोच। सीताराम, सीताराम नाम लेणु रा दसोर काढिये।
दसोर काढिये सेवा भाया वसो रेणु रा।
ए,
नाम लेणु रे दसोर काढिये, दसोर काढिये मोती वाळो वसो रेणु रा।
ए, अभिमान कीदो तो मान कोनी पावारा। ए वाळो ऊत जको भाया न भावरा। विधिरो विधान हानी लाभ सळो रा दसोर काढिये। सीताराम, सीताराम नाम लेणु रे।
दसोर काढिये, दसोर काढिये मोती वाळो वसो रेणु रा।
आओ हो। हा, करताणी, ए भजने बदल हमारो आसाराम चव्हाण भाऊ इंदु सामती 10 रुपया, पंडित चव्हाण इंदु सामती 10 रुपया, रविराज चव्हाण 10 रुपया। चिल्लर करान आंगाडीच लामेलेच काई को? कोनी खरं वो तरी काई की? कोनी दररोज देर छ, तमाराच कमाल छ। हमार सरीकी महाराजेन झेल रे छो तम। <laughs> सोगन बाबू ब्या, मार सासू तीन गाडी हुकाई, तीन। ई छोरा नेमकाच गोड्या गोड्या रमतो तो। घणो धासन हारगो, पोलीस भरती करन म कला बेटा काई छी। पोलीसेन लागीच करा, कतरा पिसा भरेन काई करे, म कला 30,000 रुपया मिना देस तो पठ्या 30 दुचू तोन। 30,000 रुपया मार सोबत र। कीर्तनेन पकवाद वजाय की 1000 रुपया रोज दुचू। भागवतेन आपणो तबला वजाय की 1000, आज 1000 चोन। काई करेर गरज छ? ये गोड्या गोड्या र चाल। अन मग पंढरपुरेती वारी करन आय, भुको बकळो। गोसा सरवाडी। येर बाई न म्हणून ल्याय मार सासू आई। बस स्टँड बाई, घर दे देणो नी काई। एकू 10-10 देरे छ। नेमका गाडी लागेर, मार वड जगून गाडी चढेर। हायनु चढे वाळो रू। अन मार सासू क, थांबो, थांबो जसे। अन काडी पिवशी।
हा।
नक नक बाल बच्चा छ। लोकून नवस करन येनी। गोभासो छोरा एगोच। योगा करूच म 1 घंटा। शेळेखम पळेखम काही नाही। हा, स्टॅमिना असोच मारा, चार कार्यक्रम करू एके दने। काही दुखे नाही।
हा, काही दुखेनी, योगा करो, हासे सारू कोनी करो। हा, सेवा भायार पोथी वाचरो छो नी, 16वो 17वा अध्याय वाचो, 16वो 17वा अध्याय निस्ता हासेप मत जाओ, 16वो 17वा अध्याय वाचो, अन वोर माई योग अभ्यासेर चेक रीत के मेले, चेक रीत। हा, योगा कुकणू, कुंभक कुकणू, पूरक कुकणू, रेचक बापू समोर बेठेच। हा, कुंभक बापू तमच काय पोथी वाचो? हा, कुंभक रेचक कशरो कुंभक अन नाक दाबन मर जायन मार नाम आहे सवार। हवानी वर बी रीत गुरु छाव छ। म मार सासूर केरतो बाई, रोई रोई। हेनु करा। म पिवसी सामू एकला देखो बाबू भ्या, एकला गाडी सामू देखो। जायर गडबड। अन कुक लोक नमस्कार नी। गोभासो छोरा एगो छ। समाळती जो गाडी मोटर। हिंडरी छ। तांडरो तो कती हिंडू करच, काळो भूर छ। हायनु बी खेत। खरो मारा सोगन, केरी बापेर सोगन काम। रोई रोई तीन गाडी हुकी बाब्या। पिसा काढे काढे। म के लागो हुकत हुकत तीन गाडी। पण 200-400 दे दिनी तो रोजदारी निकळ। तीन गाडी हुकाई मने रुळ्या आले, म कला मामी दे दो, काई दे जकोळ दे दो। जन काढीन कुकर। वो पिवसी ती तीन वेळा शेंबडो लो। इल तार गोपालेन 2 रुपया। म मार सासूर केरो छु। हा, गाडी हुकान, म्हणजे केर की, हा, हा, कळ गेलं। हा, आपण डायरेक्ट की नाही बोलावे। म मार सासूर केरो छु। तीन गाडी हुकान 2 रुपया दिनी मार सासू। मन झटको आव जाव। बस गो वदन मग। 10-10 रुपया दिने। के दूच। विलास महाराज खांबेवाडीकर हमार भाऊ सामती सुद्धा 20 रुपया, ओरे नंतर हमार रणजीत चव्हाण भ्या इंदू सामती 10 रुपया, सुदाम चव्हाण, शिवनगर तांडा 20 रुपया, भाऊसाहेब गोविंद राठोड इंदू सामती 20 रुपया, राजे भाऊ राठोड इंदू सामती 10 रुपया, विजय प्रभू राठोड इंदू सामती 10 रुपया। योगराज काय भाऊ? लेखराज चव्हाण इंदू सामती 10 रुपया, भाऊसाहेब मगन पवार इंदू सामती 10 रुपया, वरे नंतर संतोष विठ्ठल चव्हाण सरपंच साहेब इंदू सामती 100 करना के भेन काही 100 रुपया, धन्यवाद। एवढी ती विषय काही बापूराव महाराज दे, हे लारे दे दायचं रे, डबल काही लगायचे काय? भगवान हरी जाधव उकळी इंदू सामती 20 रुपया। हे घे काय? हा, कोणी भेन दच बाई हो, काय आहे नी सोबत?
कोनी खोटो कोनी केरो, लिदे दिने तो काई तमार कती करी घरेप नाम छे, खेतेम नाम छे, काई सोबत ले जावे छो, काई छे। आता दिने लिदे, काई देते रे नी आतो रच, अन लेते रे तो जातो रच, ई मारो अनुभव छ। दररोज ले जाऊं छु, पण काई छे। अतरा भरेलू छु, आधे माधे ये चोरलं छ। म्हणजे तमने कोनी केरो म? म्हणजे येरी केरो छु म। हा। आधे माधे ये चोर, म्हणजे चले जाव छ। घर रेगे तो खिसे माईर आधे माधे ऊ काढलं छ। वर बी रेनी। वर छिचापर मारदच। छिचापर दुकानदार मारदच। काई असोच छ। चालो, भजन काई केरो तो भजने ध्यान रखाडो। काई भजन येतो?
सीताराम, सीताराम।
सीताराम। बोलेरो शिका, सामका माता बोलेरो, चालेरो शिकी, लेन चाला लेन। महाराज, स्वयंपाक आछो करती करन जठाणी दरवाणी नूण घालन खारो कर नाकी, नूण घालन खारो कर नाकी। माता के लाग, बापू, खारो वेगोच काई? कतरी नम्रता, कतरी नम्रता। हा बर के, हा, येगो हे पच खारो। काई गल्लाई नी काई? अरे हा वा, नु बोलच। तो खोटो कोनी केरो, मार छोरी येती नी, धोतीन डाग लागी नी, कारण दररोज कपडा बदलावणं लागत। अब बोडी काई कच बोडी, वडारी, अन काई आळवट रे त्या काई। डायरेक्ट बोलच, कचकच जीव करच, लागच, वायरेन पकड लेणु पण मरे डर लागच। करिया काई महाराज। सीताराम, सीताराम नाम लेणु रात सोरका। सीताराम, सीताराम नाम लेणु रात सोरकारिये।
सेवा भाया।
ए जीवनेरी डोर सोपा रघुनाथ हातर। एकलो छेनी बंदा भाया तारे सातर। ए विधिरो विधान तम लाभ सळो रात सोरकारिये। ए सीताराम, सीताराम नाम लेणु रात सोरकारिये। आहा। ओ परमात्मार हातेम डोर सोपदा। हे सेवा भाया, चलायवाळो तू छी अन आछो बोला। तम देखो, कारण आपणे मनख्याती मीठो बोलते जाओ। हा, मीठो बोलो, बादेम काई छे चा, मर जायब काई, मर जायब लोक कच आछो येतो। कारण चाहत भी अपनों से मिलती, राहत भी अपनों से मिलती, अपनों से कभी मत रूठना यारो, क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती। वाह। आपणे मनख्या सम बाबू भिया दिसागो तो कती देखन हसता होत मन। मार भिया देखा तो कती देखन हसता होत। अबे मारी भेन वळख पडगी छे नी, हाटेम जरी दिठो तो म हस्यू कोनी, खरो का बाई? हा, अन म जर हसो तो मन लोक काई किये? हा, पण ईच महाराज जर एखादी नवीन कोरीन देखन हसो तो 5 किलो आंबी हळद कोनी पुरो। हळद कोनी केरो म, आंबी हळद।
कुठे लगा?
आंबी हळदेर वापर करा करच।
मार लागे।
हासे सारू कोनी केरो, हासे सारू केरो छु। येन केरो, हासे सारू केरो, हासे सारू कोनी केरो। म्हणजे जीवनभर हासे सारू केरो छु। हा, तात्पुरता हासे सारू कोनी केरो, जीवनभर हासे सारू। तम देखो, अंगाडी फोटो काढते ते, आप मोबाईल छ, कती भी हेनु काढलं। अंगाडी फोटो र, फोटो काढेन बाई हमारा नवीन वाया हो, 3-3 घंटा लाग भ्या ओन मेकअप करेन। अन म मार कलर देखन मॅचिंग कलर कर मेलो छु म। हा, जे मेकअप कर, जे मेकअप कर, अन बाई करई साडी ओरडी तू एकणा विचारत नी, कशाक दिसारी छु, ओन केणु वा, वा हम काई दिसारी ती, वरपेक्षा भारी। हा, आप खरो को फोटो काढेन गे। फोटो काढेन जायर नंतर उ कोर काई कस, सर फोटो काढा मेलो छो तम भाऊ? काई कचू? थोडी, थोडी स्माइल। अन कतराई जर आखी मिचो माचो न खेचो खाचो रचन, तम देखो न लोक, नी बाई, तार दरवाणी कछ, गाडी लीधी छ? हा, लीधी हे। कतराक दन रेवा ठोके आंगे तीन लारती गाडी वर कोई। देखो, हेनु कर। आंगेती ठोकना के, लारती ठोकना के। हेनु, हेनु, हेनु कोनी। हा, वो तो जरसेक स्माइल, स्माइल, जन मन खान कर। आणि जन जरसेको हासे सारू कोनी केरो, हासे सारू केरो, वाक्य ध्यान रखाड, पर सु आये जन हाती उसको हासे सारू कोनी केरो, हासे सारू केरो छु। म्हणजे आपणो चेहरा जर हसतो जर रो नी, सारे जग हसतो छ, जग हसतो। हा, जीवनभर जर 5 मिनिट चेहरा हसतो जर रो, तो फोटो हसतो निकळच। हा, पण जीवनभर हसते रा रे, काई ले जायर कोनी। जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी, मौत तेरी महबूबा ये तो साथ ले जाएगी। करतानी सीताराम सीताराम नाम लेलू राजा सोरा काढिये। सीताराम सीताराम नाम लेलू राजा सोरा काढिये। एक आशा रामेती दूजी आशा छोड द। एक नातो भायाती दूजो नातो तोड द। चाला तू बोला तू हरी नाम लेलू राजा सोरा काढिये। सीताराम सीताराम नाम लेलू रा। प्रभुती आशा रखाडा प्रभुती। व्यवहार में भी परमार्थ हो। भजन कतरा कर्या, कतराक दन कीर्तन सांभळ्या, कतराक दन केरे व्यवहारे केरी लांडी लबाडीरो न चाहे, हा, केरी चोरी चारीरो न चाहे महाराज।
शिवाजी ताराचंद राठोड इंदू सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद। हसे सारू कोनी केरो, ध्यान रखाडो। जेन परमार्थ बी करेच, जेन संसार बी करेच, ज्याच्या मनात जोर आहे, ज्याच्या मानेत जोर आहे आणि ज्याच्या मनगटात जोर आहे। केम जोर चावच? मनात जोर, मानेत जोर आणि मनगटात जोर। पण परमार्थ कर भाई, संसार कर, ये तिन्हीम जोर चाव। मनेम जोर चावच, मनगटेम जोर चावच आणि मानेम जोर चावच। करताणी वो प्रभुरो नाम लो आणि नामेती करताणी बोलेरो शिका। काई शिका? आपण बोलेरो शिका। बोलेती मनख्या जुटतच आणि बोलेतीच तुटच।
तुटच।
बोलेर शिकी की अतरा घणम लोक जे बोलावच बाबू महाराजेन हमार ओडी लेगे त्या कसे सारू? आछो मुटुक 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 बोलच करन। <laughs> कोनी का बापू? ये बोले सारू। कारण ये बोलेर शिका। तम देखो, एक बाह्यार, अन बाह्यान जो कोणी मालक भारती हाकारन को, ए, ए छोरा, तार बाईन का चहा कर, पामण आयच। अब चहा येन की गो, बाई, भिया केरो चहा कर द। जन बाई जरा आगाऊ जरा रचन बाई। आगाऊ बाई, कारण एवढी छोडन भेन काही खोटो कोनी केरो, म काही केरी बापेर खारो कोनी। हमारा तर परभाती हापसीन पाणी हापसरीन एकू का निये। काही सदररो छे। अब काही लेण, खरो काही च्या तरी मग खराब वेगो सुमाला, ऑपरेशन खराब वेगो न।